नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबादमध्ये काल वक्फ कायद्याच्या विरोधामध्ये मुस्लिमांनी आंदोलन केलं. हे बघा, हे आंदोलनाचे फोटो आहेत आणि कालच्या पेपरमध्ये सुद्धा बातम्या आलेल्या होत्या की मुर्शिदाबादमध्ये असं आंदोलन झालं आणि तिथे हिंसासुद्धा झालेली आहे, तीन लोकांचा जीव गेलेला आहे आणि जवळपास दीडशे लोकांना अटक केलेली आहे, अशा बातम्या आलेल्या आहे. आता ही हिंसा कशी झाली, का झाली असेल याच्याबद्दल शंभर टक्के माहिती हातात आलेली नाही आहे, पण ज्या चर्चा सगळीकडे चाललेल्या आहेत त्या काय आहे ते पाहूया. तर अर्थातच आपल्याला माहिती आहे, काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारने वक्फ बिल जे आहे ते पास केलं. आता ह्या बिल पास करत असताना सरकारचं असं म्हणणं आहे की याने मुसलमानांचा जास्त फायदा आहे. आधी वक्फ बोर्ड जे होतं ते मनमानी पद्धतीने कुठल्याही जमिनी घ्यायचं, कोणत्याही जमिनीवर दावा सांगायचा आणि त्या जमिनी आपल्याकडे घ्यायचं, असं सरकारचं म्हणणं आहे, या भाजप किंवा सपोर्ट करणाऱ्या लोकांचं म्हणणं होतं. या उलट या वक्फ बिलाला विरोध करणाऱ्या लोकांचं म्हणणं असं आहे की असं बिलकुल नाही आहे. वक्फ बोर्ड आधीचं हे कोणत्याही प्रकारे असं मनमानी स्वरूपाचं कुठल्याही जमिनीवर दावा सांगत नाही. या उलट ज्या जमिनीचे कागदपत्र आहेत, ज्यांनी खरोखर अशा जमिनी दान दिलेल्या आहेत, ज्या मुस्लिमांनी दान दिलेल्या आहे त्यांच्याच त्याच तशाच जमिनीवर वक्फ दावा सांगत होतं. याशिवाय अनेकदा वक्फला जमिनी दान करण्याची प्रोसेससुद्धा खूप अवघड आहे, अशासुद्धा गोष्टी आहे. आणि अर्थातच जसा सगळीकडे भ्रष्टाचार असतो तसा भ्रष्टाचार तिथेसुद्धा होता, याही चर्चा अनेक मुस्लिम लोक करतात. परंतु हा कायदा येणं हे ना त्या वक्फमध्ये आधी असलेल्या ज्या काही थोड्याफार त्रुटी असतील त्याच्यावरचा उपाय नव्हता, तर या उलट या वक्फ बिलामुळे जे आहे ते मुस्लिमांचं जास्त नुकसान आहे असं मुस्लिमांचं म्हणणं आहे. कारण की या बोर्डवर त्यांनी नॉन मुस्लिम लोकांना सुद्धा घ्यायचं असं ठरवलेलं आहे. अशा अनेक बारीक बारीक गोष्टी आहेत ज्या चर्चा तुम्ही तज्ज्ञ लोकांकडून अनेकदा ऐकल्या असतील. सांगायचा मुद्दा हा की जे लोक चिडलेले आहेत, उदाहरणार्थ कुठल्याही कायद्याचा कायद्याला विरोध करणं हा आपला संवैधानिक हक्क आहे, कॉन्स्टिट्युशनल राईट आहे, त्यामुळे अशा प्रकारचा विरोध झाला. मात्र मला असं म्हणायचं आहे की अशा प्रकारे विरोध करणं एक वेळ ठीक आहे, पण यावेळेला हिंसा करणं हे कधीही आपल्याला मान्य नाही आहे आणि कुणीही करू नये. आणि असं जर कोणी करत असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. मला या भारतामध्ये राहणाऱ्या मुस्लिम समुदायाला सुद्धा सांगणं आहे की तुम्हाला ते बिल पटत नाही आहे तर तुम्ही संवैधानिक मार्गाने आंदोलन करा, आपल्या मागण्या मांग मांडा. प्रत्येक मुस्लिम व्यक्तीला सांगा की तुम्ही या बिलाच्या विरोधामध्ये बोला, सोशल मीडियावर मतं व्यक्त करा. त्याच्यामुळे हे होईल की त्याच्यातलं खरं काय आहे आणि काय करणं हे जास्त बरोबर आहे हे लोकांना समजेल, सरकारला समजेल, अवेअरनेस येईल. परंतु कुठल्याही प्रकारची हिंसा करणं हे जे आहे ते आपल्या संविधानाला धरून नाही आहे, त्याच्यामुळे ते चुकीचंच आहे. पण आता हिंसा इथं नेमकी केली कोणी हा प्रश्न आहे.
आता अर्थातच या मुर्शिदाबादमध्ये काही शाळांमध्ये अनेक हिंदू फॅमिली जे आहेत त्या शाळामध्ये जमलेल्या आहे, आपलं घरदार सोडून ते निघून आलेले आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जर आम्ही आमच्या त्या जुन्या जागेवर राहिलो तर आम आम्ही जगू जगणार नाही, आम्ही मरून जाऊ, आमच्यासोबत कुठलाही घातपात होऊ शकतो, असं त्यांचं म्हणणं आहे. कारण की त्यांना भीती वाटते आहे की काही मुस्लिम समूह हे त्यांना टार्गेट करत आहे. तर अशा प्रकारे जर कोणी टार्गेट करत असेल तर मला त्यांना सांगणं आहे की हे जे वक्फ बिल आलेलं आहे त्याच्यामध्ये या सामान्य जनतेचा काहीही दोष नाही आहे. या सामान्य लोकांनी काही बिल आणलेलं नाही आहे. बिल आणणारे जे आहेत ते सरकारमध्ये बसलेले हे खासदार आहेत, भाजपचे खासदार आहेत. याच्यामध्ये तुमच्या शेजारी राहणाऱ्या लोकांचा काय दोष आहे? आता शेजारी म्हणत असताना ज्या लोकांनी हिंसा केली ते लोक हे तिथले नव्हतेच, ते बाहेरून आलेले होते, अशी ही एक बातमी आहे. आता उदाहरणार्थ तुम्हाला अजून एक मी व्हिडिओ दाखवते जो तिथूनच काय म्हणूया व्हायरल झालेला आहे आणि जो खूप ट्विटरवर शेअर केला जातोय. त्या व्हिडिओमध्ये असं दिसतंय की दोन मुलं आहेत आणि जे की काय म्हणूया हिंदू आहेत, परंतु त्यांनी मुस्लिमांचा पोशाख घातलेला आहे. बघा इथे तुम्हाला दिसतंय, बघा काय म्हणतायत हे.
वीडियो की भी जांच की मांग हो रही है।
ভিক্ষের জন্য না, এরা খারাপ উদ্দেশ্য থাকতে পারে। এরা করবে মুসলমান সাজি খারাপ কাজ, আর দুর্নাম হবে সমস্ত মুসলমানের।
कहाँ से है? हाँ? बिहार से। आप कहाँ से हैं? हाँ? आपका नाम क्या है? हाँ? आशीष कुमार।
तर पाहिलं तुम्ही, हे दोन मुलं जे सांगत आहेत की आम्ही बिहारवरून आलेलो आहोत. आता बिहारवरून यांना पश्चिम बंगालमध्ये आंदोलन करायला यायचं होतं का? पश्चिम बंगालमध्ये मुस्लिम लोक नव्हते का अशा प्रकारचे कामं करायला? नाही. किंवा मग मुस्लिम लोकच नाही आहे. त्यांनी नाव काय सांगितलेलं आहे? आशिष कुमार. आणि हे अशा प्रकारच्या कितीतरी बातम्या तुम्हाला याच्या आधीही सांगितलं, जसं कुंभमेळ्याला धमकी देणारा कुमार होता, त्यांचे नावं होते, त्या दोघांनी धमकी दिली कुंभमेळ्यामध्ये आम्ही बॉम्बस्फोट करू म्हणून. आणि नंतर जेव्हा पोलिसांनी त्यांच्या आय डीवरून त्यांना पकडलं तेव्हा लक्षात आलं की हे दोन्ही मुलं हिंदू आहेत. अशा अनेकदा घटना झालेल्या आहे. काही मंदिरांमध्ये बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांनी गोमांस टाकलं नेऊन, मुसलमानचा कपडा कपडे घातले आणि गोमांस नेऊन टाकलं की लोकांना असं वाटतं की बघा बघा मुसलमान हे असे आहेत, यांनी इकडे येऊन गोमांस टाकलं. तर अशा घटनाही झालेल्या आहेत. माझं बिलकुल म्हणणं नाही आहे की सगळे हिंदू असे आहेत. मी स्वतः हिंदू आहे आणि मला माझा धर्म वाचावा, माझ्या धर्मातली काही तत्व जी आहेत मला खूप आवडतात आणि म्हणून माझं सांगणं आहे माझ्या हिंदू बांधवांना की प्लीज असं नका करू, कारण तुम्ही पकडले जाता आणि त्याच्यानंतर जो खराब होतो तो म्हणजे आपला हिंदू धर्म खराब होतो. नाव जे दिलं जातं, लोक जे समजा मुस्लिम धर्मातले म्हणतील का हां हे हिंदू असेच आहे असं ते म्हणतील, तर हे असं चांगलं आहे का? आपल्या धर्माला असं नाव देणं चांगलं आहे का? आता अजून एक बघा, हे यांनी सुद्धा बघा रामाचा कसा अपमान केलेला आहे. या गाडीवर बघा, यांनी पश्चिम बंगालमधले हे व्हिडिओ आहेत, मुस्लिमांची गाडी आहे, जिथे जिथे मुस्लिम आहे बघा आतमध्ये बसलेला माणूस आहे मुस्लिम, भगवे झेंडे लावलेले आहेत ज्याच्यावर रामाचं चित्र काढलेलं आहे. अरे बाबा, श्रीरामाला तुम्ही मुस्लिमांच्या गाडीवर का लावत आहात? किती मोठा अपमान आहे हा प्रभू श्रीरामाचा.
हा बघा, जिथे हे बघा चंद्र काढलेल्या या गाडीवर त्याच्यावर चिकटपट्ट्या लावत आहेत पश्चिम बंगालमध्ये. आणि हे सगळे लोक भाजपच्या कार्यकर्ते, भाजपच्या ह्याच्याशी संबंधित आहेत. हे बघा, हे मुस्लिमांशी संबंधित ट्रक होता, त्याच्यावर मुस्लिम वगैरे नाव दिसलं असेल, भगवा झेंडा लावला. अरे हा आपला हिंदू धर्म आहे, आपल्या हिंदू धर्माने ही तत्व सांगितलेली आहेत. आणि मग नारे देतात की आमचा हिंदू धर्म खतऱ्यामध्ये आहे. हे अशा प्रकारे हिंदू धर्म वाचणार नाही आहे. या अशा प्रकारे जे होईल त्यांनी फक्त बरबादीच होणार आहे, कारण देश पुढे जात नाही हे अशा प्रकारचे दंगे केल्याने. हे अशा प्रकारे केलं ना तर ते आपल्यामध्ये आणि अफगाणिस्तानमध्ये काहीही फरक उरणार नाही. पुढे जायचं असेल तर मोठ्या देशांचे, चांगल्या प्रगत देशांचे, सेक्युलर देशांचे आदर्श आपण घ्यायला पाहिजे. आता मी पुढे तुम्हाला काही बातम्या दाखवत आहे. तर हे मुस्लिम मौलवी आहेत ज्यांचं नाव आहे मौलाना अशरद मदानी. हे म्हणतात की वक्फ बिलाच्या विरोधामध्ये तुम्ही रस्त्यावर उतरू नका, मुसलमानांना आवाहन करताय. म्हणजे वेगवेगळे मौलाना सुद्धा हे आवाहन करताय. आणि माझंही हेच म्हणणं आहे, रस्त्यावर उतरू नका असं नाही, रस्त्यावर उतरा, व्हायलन्स नका करू प्लीज, कारण की त्यांनी कुठल्याही प्रकारच्या तुमच्या मागण्या मान्य होणार नाही आहे. उलट त्यांनी जे काय होईल ना त्यांनी नुकसानच जास्त होणार आहे. याशिवाय बघा, हे आपल्याला माहिती आहे विजय थलपती याने सुद्धा सांगितलंय की मी सुप्रीम कोर्टात जाणार आहे वक्फ बिलाच्या विरोधामध्ये. हा खूप मोठा सुपरस्टार आहे साऊथचा, तुम्हाला माहिती असेल. या अशा प्रकारच्या घटना ज्या आहेत त्या चाललेल्या आहेत. शिवाय या दोन मुलांचं जे आहे ते आता याच्यावरून काय समजायचं की काय चाललेलं आहे तिथे, या गाड्यांवर असे भगवे झेंडे लावणं हे काय चाललेलं आहे. मुस्लिमांनी हिंदूंना धमक्या देणं आणि त्याच्यामुळे हिंदूंना पाचशे ते सहाशे हिंदूंना <coughs> बंगालमधून घर सोडायला लागणं हे काय आहे. आणि ह्या प्रकारचं जे टेन्शन आहे तिथे, एक तर ममता बॅनर्जीचं सरकार ते नीट हाताळत नाही आहे. हे असे झेंडे लावणारे लोक पोलिसांच्या समोर मुसलमानांच्या गाड्यांवर झेंडे लावत आहे. पोलीस तर राज्य सरकारच्या हातात असते की नाही. हे असा प्रकार केल्याच्या नंतर दंगे का नाही भडकणार? असा प्रकार झाला तर एकमेकांच्या एकमेकांना शिव्या देतील, शिव्या देता देता एकमेकांना झापड मारतील आणि भांडण वाढेल. तर हे थांबवलं पाहिजे आणि हे थांबवणं हे सरकारची जबाबदारी आहे, राज्य सरकारची जबाबदारी आहे. त्याच्यामुळे पश्चिम बंगालच्या राज्य सरकारने याच्याकडे खरोखर सिरियसली घ्यावं. आणि हे भाजपचे लोक आता तीन महिन्यावर पश्चिम बंगालमध्ये इलेक्शन आलेले आहे, त्याच्यामुळे नक्कीच ते पश्चिम बंगालमध्ये काय घाण करायची ती करून ठेवतील. हिंदू मुस्लिम दंगे टेन्शन्स वाढवतील, जेणेकरून तिथल्या हिंदूंना असं वाटेल की आपण असुरक्षित आहोत. आणि काही वेळेला मुस्लिमांचे कपडे घालून हिंदूंना पण आणतील की बघा बघा हे मुसलमान बघा आता हे याच्यामध्ये काहीतरी घाण करत आहेत. पाहिले तर ते कपडे घातलेले हिंदू आहेत. पण हे अशा प्रकारे बघणारा जो मॉब असेल त्याला तर दिसतंय ना त्याच्या कपड्यावरून की काय आहे तो, तर तो त्याच्या डोक्यामध्ये काय घेऊन जाईल. माझं इथे बिलकुल म्हणणं नाही आहे की हिंदू सगळे खराब आहे किंवा मुस्लिम सगळे खराब आहे. दोन्ही धर्मामध्ये आणि सगळ्याच धर्मामध्ये वाईट लोकही आहेत आणि तितकेच किंवा त्याच्यापेक्षा कैक पटीने चांगले लोकही आहेत. त्यामुळे आपण आदर्श चांगल्या लोकांचा घ्यायचा आहे. देशाला पुढे जायचं असेल आपल्या हिंदू आणि मुस्लिमांनी एकत्र राहणं, छान राहणं, आनंदाने राहणं, यानेच मला असं वाटतं की विकास होणार आहे.
हे आपले प्रधानमंत्री ते पण काही कमी नाही आहेत. टेन्शन वाढवण्यामध्ये, पेट्रोल त्याच्यामध्ये टाकणार, रॉकेल टाकण्यामध्ये, त्या भांडणामध्ये ते पुढे आहेत. ते म्हणतात काय बघा, त्यांचं ट्विट आहे, Muslim youths are busy fixing puncture because of Congress.
मुस्लिमांची पोरं ही पंक्चर काढत आहेत कारण की काँग्रेसने त्यांना तसं
करायला भाग पाडलं असं यांचं म्हणणं आहे. पुढे ते म्हणतात की काँग्रेसने आतापर्यंत कधीही मुस्लिम व्यक्तीला आपला काँग्रेसचा अध्यक्ष बनवलं नाही.
तर यांचं थोडंसं
वाचन कमी झालं असेल, पण पाच वेळा काँग्रेसचे अध्यक्ष हे मुस्लिम राहिलेले आहेत. याशिवाय हे जे म्हणतात ना पंक्चर काढायचं काम करतात मुसलमान, तर खूप सारे पंक्चर काढणारे हे हिंदूही आहेत. आणि पंक्चर काढणं हे काही कमी प्रतीचं काम नाही आहे, कारण की आपले पंतप्रधानच अनेकदा भाषणांमध्ये म्हणतात की पकोडा बेचो, चाय बेचो, हे कामं करा तुम्ही, तुम्ही का नोकरीच्या मागे लागतात, हे पण एक कामच आहे. मग साहेब, रस्त्यावर चहा विकणं, टपरी टाकणं, पकोडं विकणं हे जर का सन्मानाचं काम असेल तर पंक्चर काढणं हे पण मेहनतीचंच काम आहे ना. म्हणजे त्याच्यामध्ये काय हे कमी दर्जाचं आणि ते लय भारी दर्जाचं फाईव्ह स्टार लेवलचं काम आहे का? तर हे अशा प्रकारे दोन धर्मातल्या लोकांविषयी अशा प्रकारे वक्तव्य करणं हे कुठल्याही पंतप्रधानांना शोभत नाही. तुम्ही पंतप्रधान आहात देशाचे, तुमच्याकडून अपेक्षा असते की तुम्ही असं काहीतरी बोलाल ज्याने हिंदूंमध्ये मुस्लिमांमध्ये प्रेम वाढीस लागेल, काहीतरी चांगल्या भावना वाढीस लागतील. मात्र यांच्या भा भाषणामध्ये कायम द्वेष असतो. म्हणजे काँग्रेसच्या एखाद्या धोरणावर तुम्ही टीका करू शकता, पण ते टीका करताना काय म्हणतात, नेहरूंनी असं केलं, नेहरूंमुळे हे झालं, नेहरूंमुळे ते झालं. आता बस करा की, मरून देव झालाय त्या नेहरूंचा आणि तुम्ही अजूनही नेहरूमध्ये अडकलेले आहात. तर हे सगळं बंगालच्या निमित्ताने मला सांगायचं होतं. माझं अजूनही सांगणं आहे की हे जे दोन मुलं जे बिहारवरून आलेले आहे, मुस्लिमांचे कपडे घातले आणि जे हिंदू नावं सांगत आहेत, हे नेमके यांची रियालिटी काय आहे याची चौकशी व्हावी आणि ती जनतेच्या समोर यावी. आणि हे असं परत परत जे कोण करायचा प्रयत्न करत असतील त्यांना जेलमध्ये टाकावं. आणि पश्चिम बंगाल असो किंवा महाराष्ट्रातल्या मुस्लिमांना तर माझं पहिलं सांगणं आहे, कारण मी मराठीत बोलते, प्लीज वक्फ कायद्याच्या विरोधामध्ये तुम्ही विरोध करू शकता. तुम्ही तुमच्या मित्रमंडळींना हे सांगू शकता की सोशल मीडियावर लिहा, लोकांना एकमेकांशी सांगा, त्यांनी लोका सरकारवर दबाव वाढेल. मात्र कुठल्याही प्रकारचं हिंसक पाऊल तुम्ही उचलू नका, कारण याच्याने काहीच फायदा होत नाही तुमचा, उलट होतं ते नुकसानच होतं. आणि मुस्लिमांमध्येही काही कट्टर एलिमेंट आहेत की ज्यांना काहीही देणं घेणं नाही आहे की मुस्लिमांचं भलं कशात आहे. जसं हिंदूंमध्ये हे जे काही गुंड झालेले आहेत की नाही भाजपचे काही लोक, त्यांना काही देणं घेणं नाही आहे की हिंदूंचं काय होतंय, की धर्म म्हणजे काय आहे, त्यांना फक्त आपला उन्माद करायचा आहे. तसंच मुस्लिमांमध्येही आहेत की काही लोकांना फक्त उन्माद करायचा आहे. तर असे लोक वाढू देऊ नका. आणि तुम्हाला खरोखर जर सगळ्यांचं भलं हवं असेल तर शांततेच्या मार्गानेच खरोखर आंदोलन करा, कारण तोच एक पर्याय आहे. मला माहिती आहे की हे सगळं जे काही चाललेलं आहे त्यात खूप प्रॉब्लेम आहेत, पण दुसरा पर्याय आपल्याकडे नाही आहे, कारण दुसरा जर का मार्ग अवलंबला तर त्याने नुकसान आहे.
मला हे सांगायचं होतं या निमित्ताने. तुमचं काय म्हणणं आहे मित्रमैत्रिणींनो या घटनेबद्दल कमेंट करून नक्की सांगा. अनेकांना असं वाटतं की पश्चिम बंगालमध्ये काहीतरी झालं तर मी बोलत नाही. तुम्ही चुकलात. आठ दिवस एकतर मी प्रवासामध्ये होते, त्याच्यामुळे मला काही काम नाही करता आलं. आणि आज जेव्हा मी त्या सगळ्या बातम्या पाहिल्या त्याच्यानंतर हे जे काही समोर आलेलं आहे ते मला शेअर करायचं होतं. पश्चिम बंगालमध्ये बलात्कार झाला त्याच्यावर दोन व्हिडिओ मी बनवले होते. आणि असं नाही आहे, उलटं अंधभक्तांचं एक खासियत आहे की ते कधीही उत्तर प्रदेशमध्ये, मणिपूरमध्ये, दिल्लीमध्ये काय चाललेलं आहे त्याच्यावर काहीच बोलत नाही. त्यांना फक्त बरोबर पश्चिम बंगालमध्ये काय झालं की लगेच आठवतं, तमिळनाडूत काय जरी झालं की एकदम जागे होतात आणि बोलायला लागतात. तर हा दुटप्पीपणा सोडा, कारण आपल्याला सगळ्यांना, आपल्याला खरोखर सगळ्यांना आपल्या भारताला पुढे न्यायचं आहे. पुढे न्यायचं असेल तर शिक्षण, आरोग्य, प्रगती, टेक्नॉलॉजीचे विचार, नवीन नवीन प्रगत विचार हेच आपल्या देशाला वाचवणार आहेत. थांबते. Thank you.